मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील आदर्श गाव बनगरवाडी येथील कन्या आणि सौभाग्यवती सपना वाघमोडे यांची अम्यच्युअर कबड्डी फाउंडेशन ऑफ महाराष्ट्रच्या वरिष्ठ उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याने तालुक्यासह संपूर्ण सातारा जिल्ह्यात अभिमानाचे वातावरण निर्माण झाले. ग्रामीण भागातून पुढे येत राज्यस्तरीय क्रीडा संघटनेच्या नेतृत्वात पोहोचणारी ही निवड महिलांच्या सक्षमीकरणाचे आणि कबड्डीच्या उज्ज्वल भवितव्याचे प्रतीक मानलं जात आहे. अमॅच्युअर कबड्डी फाउंडेशन ऑफ महाराष्ट्राच्या झालेल्या बिनविरोध निवडणुकीत गिरीश महाजन यांच्या अध्यक्षपदी निवड झाली असून त्यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील कबड्डीला संघटित, दूरदृष्टीपूर्ण आणि प्रभावी दिशा मिळणार असल्याचा विश्वास क्रीडा क्षेत्रातून व्यक्त होत आहे. ही निवडणूक अमॅच्युअर कबड्डी फेडरेशन ऑफ इंडिया या मार्गदर्शनाखाली पार पडली. नव्या कार्यकारिणीत वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून सौ सपना वाघमोडे यांच्यासह उपाध्यक्ष, सरचिटणीस, खजिनदार, सहचिटणीस, कार्यकारिणी सदस्यांची अनुभवी आणि समतोल टीम कार्यरत झाली आहे. या कार्यकारिणीच्याच माध्यमातून जिल्हा, विभागीय आणि राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धांचे आयोजन, शालेय आणि विविध वयोगटातील राष्ट्रीय स्पर्धा, खेळाडू विमा आणि नोंदणी व्यवस्था, प्रशिक्षक आणि पंचांसाठी प्रशिक्षण शिबिरे, ग्रामीण भागातील गुणवान खेळाडूंचा शोध, महिला आणि मुलींसाठी विशेष संधी तसेच डोपिंग विरोधी जनजागृती यावर विशेष भर देण्यात येणार आहे. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या निवडीबद्दल जागतिक आणि राष्ट्रीय पातळीवर मान्यवर, राज्यातील विविध जिल्हा कबड्डी संघटना, प्रशिक्षक, माजी खेळाडू, पंच आणि कबड्डी प्रेमींनी अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. या नेतृत्वामुळे महाराष्ट्रातील कबड्डीला निश्चितच नवी उंची मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. कबड्डी हा भारताचा पारंपरिक खेळ असून शारीरिक ताकद, मानसिक स्थैर्य, शिस्त आणि संघभावना घडवणारा आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील होतकरू, विशेषतः महिला आणि युवक खेळाडूंना समान संधी, पारदर्शक व्यवस्था आणि सुरक्षित भविष्य देण्यासाठी संस्था कटिबद्ध आहे. खेळाडू केंद्रस्थानी, पारदर्शक व्यवस्था, सातत्यपूर्ण विकास या सूत्रावर काम करत महाराष्ट्राला देशातील अग्रगण्य कबड्डी राज्य बनवण्याचा निर्धार नव्या कार्यकारिणीने व्यक्त केला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.